सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगली महानगरपालिकेकडून घरपट्टी वसुलीची धडक मोहीम, थकबाकी असलेल्या मालमत्ता केल्या सील. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेने घरपट्टी थकबाकी वसुलीसाठी धडक मोहीम सुरू केली असून 1 लाख रुपयापेक्षा अधिक थकबाकी असलेल्या 50हून अधिक मालमत्तांवर थेट सील करण्याची कारवाई करण्यात आली आहे. महानगरपालिकेच्या मालमत्ता विभागाच्या अधिकाऱ्यांनी फौजफाटा घेऊन थकबाकीदारांच्या खाजगी आणि महानगरपालिकेच्या मालकीच्या जागांवर जाऊन या कारवाईची अंमलबजावणी केली आहे.
या कारवाईपूर्वी थकबाकीदारांना 15 दिवसापूर्वी नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. मात्र ठराविक मुदतीत थकबाकी भरली गेली नसल्याने महापालिकेला थेट मालमत्ता सील करण्याचा निर्णय घ्यावा लागला, अशी माहिती सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांनी दिली. महापालिकेने स्पष्ट केलं आहे की थकबाकीदारांनी जर वेळेत रक्कम भरली नाही तर पुढील दिवसात आणखीन मालमत्तांवर सील टाकण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व थकबाकीदारांनी लवकरात लवकर थकबाकी भरून सहकार्य करावे, असे आवाहन महापालिका प्रशासनाने केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
प्रभाग समिती क्रमांक 4 कार्यक्षेत्रातील महापालिकेचे घरपट्टी विभागाकडील जे थकीत मिळकतदार आहेत, ज्यांची प्रॉपर्टीमध्ये येणे बाकी 1 लाखापेक्षा जास्त आहे, अशा प्रॉपर्ट्यांची आज जप्तीपूर्वक कारवाईची मोहीम चालू केली आहे. आता मंगलटाकी समोर श्री पटेल यांची प्रॉपर्टी गेले 2.5 लाख रुपये, कोतवाल यांची प्रॉपर्टी जे 2.5 लाखाच्या वर शिल्लक असल्याने ती प्रॉपर्टी सील करण्यात आली. शिवाय महापालिका मनपा गाड्यामधील एक पटेल यांचा दुकान गाडा आहे, त्यांची बाकी 1.25 लाखाच्या आसपास असल्यामुळे ते दुकान गाडा सील करण्यात आला. इथून पुढे आणि अजून 11 प्रॉपर्ट्यांची प्रॉपर्टी सील करणार आहे आम्ही. थकबाकीदार 300 आसपास आहेत. तशी थकबाकी भरपूर आहेत, त्या हिशोबाने आम्ही ज्या रुटीन प्रमाणे जी करायला लावला आम्ही. सांगली, मिरज, कुपवाड घरपट्टी विभागातील 90 कर्मचारी आसपास या मोहिमेमध्ये सहभागी.